भावसार सेनेच्या वतीने अभिषेक ताकझुले यांचा सत्कार. नांदेड येथील भावसार सेनेच्या वतीने अभिषेक ताकझुले यांच्या लग्नाचा सहावा वाढदिवस निमित्ताने भावसार सेनेचे संस्थापक अध्यक्ष रामदास पेंडकर तानूरकर यांनी ताकझुले या दाम्पत्याचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्यात.
जय हिंगलाज, जय भावसार, जय महादेवरावजी तेलकर. आज शुभदिन म्हणायला काय हरकत नाही. आज भावसार सेनेचे सचिव अभिषेक ताकझुरे यांचं सहावा विवाह वाढदिवस आहे. या निमित्तानं आज या ठिकाणी भावसार सेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेलो आहोत. या मला एवढं सांगायचं आहे, या वाढदिवसानिमित्त यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझ्या वैयक्तिक आणि संघटनेतर्फेही हार्दिक शुभेच्छा. लग्न का करायचं, लग्न म्हणजे काय, ही जी संकल्पना आहे या नव्या पिढीला सांगण्याची आवश्यकता आहे. हे जे अजेंडा जे आहे भावसार सेनेनं घेऊन सर्व महाराष्ट्रभर फिरत आहे आणि हे फिरता फिरता सोबत जे असलेले आमचे अभिषेक ताकझुरे यांना ही संकल्पना पूर्णतः समजली आणि ते अंमलात आणले. याचं हेच कारण आहे की या 6 वर्षापासून कोण्याच प्रकारचा वादविवाद न होता आनंदानं सुखी समृद्धीनं ह्या जे संसार चालत आहे असंच चलावं, इतरांचंही चलावं म्हणून आपण ही जी संकल्पना घेऊन बाहेर निघत आहोत. आणि मला एवढं सांगायचं आहे की ह्याच माध्यमातून सर्वांचंही सुखी समृद्धीचं भरभराटीचं आनंदाचं जावं एवढंच बोलतो.
भावसार विकास बहुउद्देशीय सेवा संस्था यांच्या वतीने दिले जाणारा सन्मानाचा राष्ट्रीय नारी शक्ती पुरस्कार हे भावसार सेनेचे पदाधिकारी श्रीमती साधना संतोष उखळे व कल्पना रमेश पुरनाळे यांना मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला.
जे शिर्डी येथे जे कार्यक्रम झालेला आहे भावसार विकास बहुउद्देशीय संस्थेच्या अंतर्गत राष्ट्रीय नारी शक्तीचे पुरस्कार बहुमानाचा पुरस्कार दिला जातो. तो पुरस्कार नांदेडमधून भावसार सेनेचे जे पदाधिकारी आहेत श्रीमती साधना संतोष उकळे आणि त्याचबरोबर पुरनाळे मॅडम यांना जे मिळालेला ही अभिमानाची गोष्ट आहे. योगायोगानं वेळातला वेळ काढून या ठिकाणी आलेला आहे. या आम्ही एक छोटेखानी ह्या कार्यक्रमामध्ये त्यांचं फुलाची पाकळी देऊन मनोबल वाढवण्यासाठी सत्कार करत आहोत.
त्याप्रसंगी श्रीमती साधना संतोष उखळे व कल्पना रमेश पुरनाळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
शिर्डी येथे झालेल्या राष्ट्रीय महिला शक्ती तिथे मला राष्ट्रीय नारी शक्तीचा पुरस्कार मिळाला आणि आपल्या समाजाकडून जेव्हा आपला अभिमान म्हणजे आपला कोणी सत्कार करते, खरंच खूप अभिमान वाटते की खूप चांगलं वाटते.
या प्रसंगी भावसार सेनेचे पदाधिकारी यांच्यासह भावसार समाज बांधव उपस्थित होते. AMP news, Nanded.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.